नमस्कार सगळ्यांना. तर आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर सगळ्यांच्या घरी असं कसं प्रसन्न वातावरण असेल. तर मग आज सुट्टी घेतली वावरातल्या कामातून, म्हणजे गणपती बाप्पानंच दिली सुट्टी. आमच्याकडे सकाळी खूप पाऊस होता, झिमझिम पाऊस होता, पण बराच पडला. तर मग घरी आणलेला होता उडीद उपटून. हा बघा, हा बघा उडीद उपटून आणलेला आहे घरी. तर मग म्हटलं आता घरी बसल्या बसल्या काम पाहिजे, घरची आधीच सोय लावून ठेवणं पडते कामाची. रिकामी बाई चांगली नाही दिसत, त्याच्यासाठी उपटून आणलेला होता उडीद कालच येता येता. तर मग आज तोडणं चालू आहे. म्हणलं घरी बसल्या बसल्या तोडा तेवढा उडीद आणि आपला व्हिडिओ बी काढावा. व्हिडिओ काढता काढता म्हटलं तोडा उडीद. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आले तर खूप छान वाटतं नाही की? आमच्याही वाड्यात आले गणपती बाप्पा, सार्वजनिक गणपती बाप्पा आहेत. आमचं घर झालं की पुढच्या वर्षी आम्ही आणू. या वर्षी नाही आणलं आम्ही गणपती बाप्पाला, पण आम्ही वाड्यातल्या गणपती बाप्पाचं स्वागत केलं. तुम्हा सगळ्यांनाही दाखवेन आमच्या वाड्यातले गणपती बाप्पा. गणपती बाप्पा जाऊ द्या, विषय बदलू आपण. खूप इमोशनल विषय आहे हा गणपती बाप्पाचा. तर मग कशी आहे यूट्यूब फॅमिली? सगळे चांगले आहात ना? चांगलेच राहायला पाहिजे, चांगलेच राहा. आणि या उडदाच्या शेंगा तोडायला घरी बसल्या बसल्या कामं कठीण आहे हो, कठीण आहे. एका दादाचा मेसे कमेंट आला, खरं आहे ताई तुमचं, त्या दिवशी मुगाच्या उडदाच्या शेंगा तोडल्या होत्या. तर खरंच आहे, मी खोटं बोलत नाही दादा. म्हणजे वेळप्रसंगी बोलत असेन थोडंफार, पण चांगल्यासाठीच बोलते, खोटं बोलत नाही. असं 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 बोलत नाही खोटं, पण असं कोणाचं भलं होत असेल तर थोडंफार बोलून घ्यावा. मी माझ्या भल्यासाठी नाही बोलत बरं, पण असं असो, विषय बदलते. या मग उडदाच्या शेंगा तोडायला. आताच रियांश झोपला, घरातले कामं आवरले सगळे. म्हटलं बसा आपला उडदाच्या शेंगा. ब्लाऊज आलेला आहे गिरायकाचं शिवायला, कपडेही शिवते मी. ब्लाऊज घेतलेला आहे शिवायला, अर्ध शिवलं अर्ध राहिलं. म्हटलं पाऊस कधी आला पुन्हा जास्त तर उडदाच्या शेंगा ठेवायला जागा नाही, तोडून घ्यावा. बसले तोडत. काय करायचं मग, काही नाही तर काही काम पाहिजेच.
आणि नाश नाही झाला पाहिजे, तुम्हाला तर माहिती आहे मला नाश झालेला आवडत नाही. मग बसले उडदाच्या शेंगा तोडत. सगळ्या शेंगा थोड्या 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 घ्यावा म्हणलं तोडावा. आता आज परत आणायच्या होत्या, पण मग काही मालक गेलेच नाही वावराकडे तर राहिल्या. सांगितलं होतं नाही तर मालकाला की शेंगा घेऊन या येताना वावरातून, एखादा गट्टा घेऊन या म्हणलं तर तोडायला बरं होतं घरी. आता घरी येतं काही नाहीत काही पाहिजेच. वावरात बी खराब व्हायची भीती वाटते ना, मुगाचं वाटोळं झालंय. आणि आज पाऊस आलता तर त्या भेंड्याची तूट लावायची होती, म्हणजेच तोडे लावायचे होते, पण राहिले ते बी राहिलं घरी की असाच टाइमपास होत चालतो. मग आता उद्या जाऊ वावरात, पाऊस कधी नसला तर, आणि लावून येऊ तेवढे भेंडाची तोडगी. तर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. कमेंट पण करत जा की व्हिडिओ बरे वाटतात की नाही. असंच असतं बघा, चांगले व्हिडिओ काढतं माणूस, प्रयत्न करतो चांगले व्हिडिओ काढायचा. आणि खूप दिवसापासून काढते म्हणजे मी व्हिडिओ, कमी जास्त दीड दोन वर्ष झाले, पण अजून मॉनिटाईज होत नाही. जे मागून व्हिडिओ काढता म्हणजे असं त्यांना वाईट म्हणत नाही मी, त्यांच्या नशिबाचे बिचाऱ्यांचं सगळं बरं झालं लवकर मॉनिटाईज होता. पण खरंच ना एखाद्या एखाद्याचं देव पण परीक्षा घेतो. वाईटाचं वाईट नाही म्हणणार मी त्यांना, म्हणजे पण असं ज्यांना गरज नाही त्यांचे पण मॉनिटाईज होता, पण ज्यांना गरज आहे खरंच त्यांचे नाही मॉनिटाईज होता चॅनल. असो, आपल्या आपल्या कर्माचे भोग. नशीब पाहिजे त्याला बी. तर नवी नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ कसे वाटतात तर सांगत जा. तर बाय मंडळी, आज एवढंच. आज काही जास्त बोलायची इच्छा नाही. गणपती बाप्पा मोरया. परत एकदा सगळ्यांना गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि आल्याबद्दल, त्यांच्या घरात आनंद असण्याबद्दलच्या खूप खूप शुभेच्छा. बाय मंडळी.